हे आहे एबीएन मीडिया नेटवर्क. आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी.
नमस्कार, मी दीपाली पवार. युवा मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. चला तर मग बघूया दिवसभरातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडी.
malegaon कॅम्पातील देशी दारू अड्डा स्थलांतरित करण्याच्या मागणीसाठी महिलांसह युवा वर्ग एकवटला. कॅम्प भागातील शिवाजीवाडी परिसरात असलेल्या देशी दारूचा अड्डा हा भागातील नवयुवकांना व्यसनाच्या आहारी जाण्यास कारणीभूत ठरत असल्याने व त्याचा उपद्रव परिसरातील महिलांना होत असल्यामुळे काल रात्री पावणे आठ वाजेच्या सुमारास शिवाजीवाडी भागातील नागरिकांनी दारू दुकानासमोर आंदोलन करून हे दुकान स्थलांतरित करण्याची मागणी केली आहे. दरम्यान या भागात दारुड्यांचा वाढता उपद्रव व त्रास, त्यामुळे संतापलेल्या महिलांनी रात्री दारू दुकानाला घेराव घालून हे दुकान येथून हटविण्याची मागणी केली व आंदोलनाचा इशारा देखील दिला आहे. तर कॅम्प पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. युवा मराठा न्यूजसाठी प्रतिनिधी प्रवीण क्षीरसागर, ब्युरो टीम, मालेगाव.